नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, सर्व प्रकारच्या प्रवेश परीक्षा नीट व्हाव्यात म्हणून सरकारने पावले उचललेली आहेत. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक भवितव्याशी थेट संबंधित असलेल्या प्रवेश परीक्षांबाबत परवा म्हणजे मंगळवारी प्रसिद्ध झालेला अहवाल अनेक उपाय सुचवतो आहे. सरकार त्यातील किती शिफारशी स्वीकारणार याबाबत अद्याप स्पष्टता नाही. मात्र या निमित्ताने प्रवेश परीक्षा आणि त्याभोवती फिरणारी शैक्षणिक परिसंस्था याबाबत पुन्हा एकदा चर्चा झडते आहे. त्यामुळे राष्ट्रीय शिक्षण धोरणातील शिफारशींची शिक्षण प्रक्रियेत टप्प्याटप्प्याने अंमलबजावणी होत असताना शैक्षणिक प्रवेशाबाबतही स्पष्टता येण्यास मदत होणार आहे. उच्च शिक्षणाच्या प्रक्रियेत पाऊल ठेवताना प्रवेश परीक्षा हा टप्पा आता सर्व शाखांच्या विद्यार्थ्यांसाठी अपरिहार्य आहे. त्यामुळे ही व्यवस्थाही पारदर्शक, सुलभ आणि सुविहित असणे गरजेचे. उपरोल्लेखित अहवालाकडे त्या दृष्टीने पाहायला हवे. विविध वैद्यकीय पदवी अभ्यासक्रमांच्या प्रवेशासाठी घेण्यात येणारी National Eligibility cum Entrance Test अर्थात NEET U G ही परीक्षा यंदा पेपरफुटी आणि अन्य गैरप्रकारांमुळे वादात सापडली. असे गैरप्रकार होऊ नयेत याकरिता उपाय सुचवण्यासाठी केंद्र सरकारने भारतीय अवकाश संशोधन संस्थेचे म्हणजेच इस्रोचे माजी अध्यक्ष के राधाकृष्णन यांच्या अध्यक्षतेखाली सात सदस्यांची समिती नेमली. या समितीने आपला सविस्तर अहवाल ऑक्टोबर महिन्यात केंद्रीय शिक्षण मंत्रालयाला सुपूर्द केला. तो नुकताच जाहीर झाला असून तो प्रवेश परीक्षांच्या दृष्टीने काही मूलभूत आणि दुरुस्ती करणारे उपाय सुचवतो. देशातील सर्व विद्याशाखातील प्रवेशांसाठी घेण्यात येणाऱ्या प्रवेश परीक्षा एकाच संस्थेमार्फत घेण्यात याव्यात या उद्देशाने स्थापन झालेल्या नॅशनल टेस्टिंग एजन्सी अर्थात एन टी ए या संस्थेने केवळ शैक्षणिक प्रवेशासाठीच्या परीक्षा घ्याव्यात, विविध सरकारी खात्यातील नोकर भरतीसाठी घेतल्या जाणाऱ्या परीक्षा घेऊ नयेत असा मूलभूत बदल अहवाल सुचवतो. एन टी एकडे उपलब्ध असलेले मनुष्यबळ आणि संस्थेला कालावधी विद्यार्थ्यांसाठी घ्यावा लागणाऱ्या अनेक प्रवेश परीक्षा यांचा हिशोब मांडला तर एन टी एला नोकर भरतीसाठीच्या परीक्षा घेणे तारेवरची कसरत होती. शिवाय त्याचा ढाचाही वेगळा असल्याने त्याचे सर्व सोपस्कार सुवाहितपणे पार पाडणे अवघड जात होते. त्यामुळे एन टी एने केवळ शैक्षणिक प्रवेशासाठीच्या परीक्षा घेणे इष्ट असे समितीचे म्हणणे, जे शिक्षण खात्याने स्वीकारले आहे, असे शिक्षणमंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी स्पष्ट केले आहे. अहवालाचा दुसरा महत्त्वाचा बहार आहे तो पदवी परीक्षांच्या सी यू ई टीसह सर्व प्रवेश परीक्षा संगणक आधारित असाव्यात. यावर नीटची यंदाची परीक्षा पेन कागद पद्धतीने झाली. म्हणजे रीतसर प्रश्नपत्रिका मिळून योग्य उत्तराच्या पर्यायांचा गोळा पेनने भरणे अशी ही परीक्षा होती. यात प्रश्नपत्रिकेची प्रत काही दिवस आधी छापणे गरजेचे ठरते. त्यात कोणत्याही टप्प्यावर प्रश्नपत्रिकेला पाय फुटणे सोपे असते. संगणक आधारित परीक्षेत एक तास आधी प्रश्नपत्रिका तयार करून केंद्रावर पाठवणे शक्य असल्याने हा धोका फारच कमी. अर्थात अशा परीक्षेसाठी आवश्यक सुविधा नसलेल्या ठिकाणी पेन कागद पद्धतीनेच परीक्षा घेण्याचा पर्याय आता तरी उपलब्ध असल्याचे दिसते. तेथे कागदी प्रश्नपत्रिकेचा प्रवास अधिक सुरक्षित होण्यासाठी समितीने सी सी टी व्ही देखरेखीसह विविध उपायही सुचवले आहेत. संगणक आधारित परीक्षेचा आणखी एक फायदा म्हणजे परीक्षा वेगवेगळ्या सत्रात घेता येते. या प्रत्येक सत्रात प्रश्नपत्रिका वेगळी असली तरी काठिण्य पातळी समान असू शकते. अशा वेगवेगळ्या सत्रात घेतल्या जाणाऱ्या परीक्षातील गुणांचे समानीकरण करून पर्सेंटाईलवर गुणानुक्रम ठरवावे लागतात. ही पद्धत इतर अनेक परीक्षात आताही वापरली जात असून तीच नीटसाठी वापरावी अशी समितीची शिफारस आहे. आता खरे तर NEET घेणारी एन टी ए अभियांत्रिकी पदवी अभ्यासक्रमासाठीची JEE अशाच प्रकारे घेते. त्यामुळे हे शहाणपण एन टी एला आधीच का सुचले नव्हते हा प्रश्नच. जेईप्रमाणेच नीटही दोन किंवा अधिक स्तरात घ्यावी अशीही शिफारस आहे. म्हणजे प्रवेशासाठी किमान दोन चाळण्या असाव्यात आणि वैद्यकीय प्रवेशासाठी विद्यार्थी त्यातून तावून सुलाखून निघालेला असावा अशीही अप्रत्यक्ष अपेक्षा. नोंदणी केलेलाच विद्यार्थी प्रत्यक्ष परीक्षा देतो आहे ना याचा पडताळा सोपा करण्यासाठी डिजी एक्झाम प्रणाली अर्थात विद्यार्थ्यांची डिजिटल नोंद हा पर्यायही सुचवण्यात आला आहे. या सगळ्या शिफारशींवर शिक्षण मंत्रालयाने लवकरात लवकर निर्णय घेणे आवश्यक आहे. सर्व उपाय आगामी शैक्षणिक वर्षापासून लागू करायचे असतील तर मेमध्ये होऊ घातलेल्या नीटसाठी त्यानुसार तयारी करायला विद्यार्थ्यांना पुरेसा वेळ मिळणे गरजेचे आहे. सरकार हे लक्षात घेईल ही अपेक्षा. जे विद्यार्थी इयत्ता नववी ते बारावीमध्ये शिक्षण घेत आहेत त्यांना JEE, NEET किंवा यासारख्या राष्ट्रीय स्तरावर आयोजित केलेल्या प्रवेश परीक्षा द्यायच्या आहेत, त्यांच्यासाठी हे बदल स्वागतार्ह आहे. त्या विद्यार्थ्यांनी हे बदल आत्तापासूनच लक्षात घेऊन पुढे त्याप्रमाणे जर कृती केली तर त्यांना नक्कीच यश मिळू शकते. सर्व या विद्यार्थ्यांना पुढील यशासाठी मनस्वी हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.